काही महिन्यांपूर्वी एक जोडपं आमच्याकडे ट्रीटमेंटसाठी आलं होतं. त्यांच्या लग्नाला 8 वर्ष पूर्ण झाली होती आणि जवळपास 7 वर्षांपासून ते ॲक्टिवली प्रेग्नन्सीसाठी ट्राय करत होते. त्यांनी IUI try केलं होतं, IVF 2 वेळा ट्राय करून ते फेल झालेलं होतं. अजूनही बाकी बऱ्याच साऱ्या ट्रीटमेंट त्यांनी घेतल्या होत्या, परंतु कशातही त्यांना यश आलेलं नव्हतं. आपल्या 6 महिन्याच्या आयुर्वेदिक ट्रीटमेंटनंतर त्यांना नॅचरली कन्सिव्ह झालं होतं. तर ही जी केस आहे ती डिटेलमध्ये मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की त्या दोघांना काय प्रॉब्लेम होतं, त्यांच्यामध्ये काय ट्रीटमेंट प्रोटोकॉल आपण फॉलो केला, होलिस्टिक फर्टिलिटी प्रोग्राम म्हणजे काय आहे, त्यामध्ये काय काय इन्क्लूड होतं, हे सगळं या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी सूर्यवंशी, MD Ayurveda doctor आणि होलिस्टिक फर्टिलिटी काउन्सिलर आणि Ayurveda lifestyle coach, Marma Ayurveda आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथून. ही केस समजून घेण्यापूर्वी आपण इनफर्टिलिटी काय ते आधी समजून घेऊया. तर इनफर्टिलिटी केव्हा म्हटलं जातं? जेव्हा कपल हे ॲक्टिव्हली ट्राय करत असतं प्रेग्नन्सीसाठी, कन्सीव्ह होण्यासाठी, आणि तरीही 1 वर्ष ट्राय केल्यानंतरही जर का त्यांना कन्सीव्ह होत नसेल तर अशा वेळेला त्यांना इनफर्टिलिटीमध्ये काउंट केलं जातं किंवा त्यांना अजून काही एफर्ट्स किंवा औषधांची गरज आहे असा विचार करून त्या दिशेने ट्रीटमेंट केली जाते. तर यामध्ये पुन्हा बरेच फॅक्टर्स इन्क्लूड असतात, जसं की एज आहे. आता सध्याचा ट्रेंड असा आहे की बरेचसे जे कपल्स आहेत किंवा जी तरुण लोकं आहेत ती 37-38 वर्ष झाल्याशिवाय बाळासाठी प्लॅनिंगच करत नाहीत. त्यामागे कारणं विविध प्रकारची कारणं आहेत, जसं की करिअरला जास्त महत्त्व दिलं जातं, लग्न उशिरा होतात किंवा मग जरी लग्न झालं असेल तरी फायनान्शियल स्टेटसचा विचार करावा लागतो, कारण मग आताचे शिक्षण इतकं महाग आहे, तर मग बरेचसे कपल तोही विचार करतात आणि तो विचार करण्यात सुद्धा त्यांची 1-2 वर्ष निघून जातात आणि त्यामुळे मग बाळासाठी प्लॅन करायला ऑलमोस्ट 35च्या पुढे वय होऊन जातं आणि त्यामुळे सुद्धा कन्सीव्ह व्हायला थोडासा प्रॉब्लेम येतो. कारण स्त्रियांमध्ये जर तुम्हाला माहिती असेल की एग्ज जे असतात, स्त्री बीज जे असतं, तर त्यांची संख्या ही मर्यादित असते आणि त्यामुळे ज्यावेळी प्रत्येक वेळेला दर महिन्याला पिरियड्स येतात तर त्यावेळेला प्रत्येक पिरियडच्या वेळेला त्यातले एग्ज हे कमी कमी होत असतात आणि त्यामुळेच एक जो टेस्ट असते AMH ज्याला म्हटलं जातं, तर अँटीमुलेरियन हार्मोन ही जी लेवल जी असते तर ती कमी कमी होत जाते. मग ती 0.8, 0.5, 0.3, 0.1 अशी कमी कमी होताना दिसते आणि ती जितकी कमी असेल तितके कन्सीव्ह होण्याचे चान्सेस ही कमी होताना दिसतात. पण अशाही केसेस आहेत की ज्यांचं हे AMH level ही 0.4 होती किंवा 0.8 होती किंवा 0.6 होती तरीही ते नॅचरली कन्सीव्ह झाले. म्हणजे एकच तो फॅक्टर नाही आहे, पण तो फॅक्टर मॅटर करतो, कारण त्याच्यासोबत मग पुन्हा फॉलिकलची साईज असते, वेगळे वेगळे पॅरामीटर्स अजून इन्क्लूड असतात. त्यानंतर दुसरा जो फॅक्टर मोस्टली अफेक्ट करतो तर तो म्हणजे तुम्हाला कुठला दुसरा हॉर्मोनल इश्यू नाही ना, जसं की हायपोथायरॉइडिझम आहे किंवा हशिमोटोस पॅराथायरॉइडायटिस असेल, तर ह्यामध्ये काय होतं की FSH आणि LH, FSH म्हणजे फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन आणि LH म्हणजे ल्युटिनायझिंग हार्मोन, तर ह्यांचा जो रेशो आहे तो 3 पेक्षा कमी असायला हवा आहे आणि जर तो जास्त असेल तर तो पहिल्यांदा ट्रीटमेंट करून किंवा कशामुळे वाढला आहे ते बघून तो कमी करणं हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर बऱ्याचशा स्त्रियांमध्ये एंडोमेट्रियोसिसचा प्रॉब्लेम असतो आणि त्यामुळे सुद्धा कन्सीव्ह होण्यासाठी प्रॉब्लेम्स असतात. तर अशा वेळेला ती जी एंडोमेट्रियोसिस आहे त्याची ट्रीटमेंट करून मग कन्सीव्ह होणं कधीही चांगलं. किंवा बऱ्याचदा असंही होतं की अशा स्त्रिया कन्सीव्ह झाल्या, प्रेग्नन्सी आणि मग डिलिव्हरी झाली की त्यानंतर पुन्हा त्यांना एंडोमेट्रियोसिसचा त्रासच होत नाही, त्यामुळे अशा सुद्धा केसेस आहेत. त्यानंतर PCOD आजकाल बऱ्याच मुलींमध्ये आढळतात, तर त्यावेळेला PCODची जी काही ट्रीटमेंट आहे, जो पूर्ण प्रोटोकॉल आहे तो फॉलो करून मग त्याच्यानंतर फर्टिलिटीसाठी ट्राय केलं जातं. तर ह्या गोष्टी करणं का महत्त्वाचं आहे. त्यानंतर बऱ्याच मुलींना इरेग्युलर पिरियड्स असतात किंवा काही काही असे असतात की ज्यांना पिरियड्स येतच नाही, मग त्यांच्यामध्ये पिरियड्स जर का येत नाही तर ओव्ह्युलेशन पण होत नाहीये का हेही बघणं तितकंच महत्त्वाचं असतं. कारण जर का अनओव्ह्युलेटरी सायकल असेल तर मग त्याच्यासाठी वेगळी ट्रीटमेंट घ्यावी लागते. त्यामुळे कन्सीव्ह होणं किंवा फर्टिलिटीसाठी ट्राय करणं किंवा इन्फर्टिलिटीची जी ट्रीटमेंट आहे ती करणं ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या फॅक्टर्सचा विचार केला जातो. त्यामुळे आयुर्वेदिक पद्धतीने नॅचरल कन्सीव्ह होण्यासाठी ज्यावेळेला आम्ही ट्रीटमेंट देतो त्यावेळेला ह्या सगळ्या फॅक्टर्सचा, पुरुष आणि स्त्री दोघांमधीलही सर्व फॅक्टर्सचा हा पूर्ण विचार केला जातो. आता आपण बघू की ज्यावेळी आम्ही आयुर्वेदिक प्रोटोकॉल डिझाईन करतो तर त्यावेळी महत्त्वाचं आयुर्वेदामध्ये फर्टिलिटीच्या दृष्टीने 4 महत्त्वाचे घटक बघायला सांगितलेले आहेत. पहिला म्हणजे ऋतू. ऋतू म्हणजेच आपला ऋतुकाल जो आहे, पिरियडचे सायकल व्यवस्थित आहे का, कुठल्या दिवशी ओव्ह्युलेशन होत आहे, कुठल्या दिवशी पिरियड्स येत आहेत, रेग्युलरली येत आहेत, इरेग्युलर येत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी बघणं म्हणजेच ऋतूवरती लक्ष देणं, त्या हिशोबाने ट्रीटमेंट करणं, कमी होतंय, फ्लो जास्त होतोय, हे सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो. दुसरी म्हणजे क्षेत्र. क्षेत्र म्हणजे जिथे कन्सीव्ह झाल्यानंतर ते बाळ वाढणार आहे, ते स्त्री शरीर, गर्भाशय, त्याचं आरोग्य उत्तम करणं. अंबू, तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे अंबू म्हणजेच नरिशमेंट. तर नरिशमेंट ही दोन्ही दृष्टीने विचारात घेतली जाते की कन्सीव्ह झाल्यानंतर बाळाची नरिशमेंट आणि कन्सीव्ह होण्यापूर्वी ते जे स्त्री बीज आहे आणि पुरुष बीज आहे या दोघांची नरिशमेंट व्यवस्थित होणं हे महत्त्वाचं आहे. आणि चौथा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजेच बीज, अर्थातच स्त्री बीज आणि पुरुष बीज. तर ह्याही दोन्हीमध्ये त्या बीजांमधले दोष कमी जास्त प्रमाणात वाढलेले, कमी झालेले असे नाहीत ना, बॅलन्स्ड आहेत ना, हेल्दी आहेत ना ते बीज, ह्या सगळ्या दृष्टीने विचार करणं हे खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळी आपण हे ऋतू, क्षेत्र, अंबू, बीज ह्या चार गोष्टी प्रॉपरली असतात त्यावेळेला कन्सीव्ह होऊन छान बाळाचा जन्म होऊ शकतो. त्यामुळे ज्यावेळी आयुर्वेदिक प्रोटोकॉल आम्ही फॉलो करतो, होलिस्टिक फर्टिलिटी प्रोग्राम ज्याला आम्ही म्हणतो, तर त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा विचार परिपूर्ण पद्धतीने केला जातो.
तर आता आपण मेन केसकडे वळूया, जी केस मी या व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलेली होती. तर हे जे कपल होतं ह्यांच्यामध्ये मेल जो होता, पुरुष जो होता, तर त्याला प्रचंड प्रमाणात ॲसिडिटीचा त्रास होता. म्हणजे त्याला सतत काहीही खाण्यात आलं तर जळजळ व्हायची, स्किनवरती रॅशेस यायचे, थोडासा अर्श म्हणजे पाईल्सचा सुद्धा त्रास व्हायचा, कधी कधी ब्लिडिंग व्हायचं. अशा प्रकारे त्याच्या शरीरात ओव्हरऑल हीट, उष्णताही खूप जास्त प्रमाणात होती. तुम्हाला एक गोष्ट जनरल बायोलॉजिकली माहिती असेल की टेस्टीज जे असतात ते शरीराच्या बाहेर स्क्रोटममध्ये असतात. तर ते का असतात? तर त्याचं टेम्परेचर हे शरीराच्या टेम्परेचरपेक्षा 2 डिग्री सेल्सिअसनी कमी असतं आणि म्हणूनच त्याच्यामध्ये व्यवस्थित स्पर्मॅटोजेनेसिस म्हणजे स्पर्मची व्यवस्थित ग्रोथ होते आणि त्याचे हेल्दी स्पर्म्स तयार होतात, त्यांची मोटिलिटी व्यवस्थित राहते. याचाच अर्थ आणि आयुर्वेदानुसार जसं सांगितलेलं आहे की ते शुक्र जे आहे ते शीत आहे. सो जे पुरुष बीज आहे त्याला थंडावा असणं गरजेचं आहे आणि ह्या जो मेल आपला होता पेशंट, तर त्याच्या शरीरामध्ये प्रचंड उष्णता होती आणि त्यामुळेच पुरुष बीज हे त्या उष्णतेमुळे अफेक्ट होत होतं, त्या पित्ताच्या उष्णतेचा त्याला त्रास होत होता आणि त्यामुळेच कुठेतरी ते पुरुष बीज जे आहे ते व्यवस्थित नव्हतं असं म्हणता येईल. त्यामुळे जो ट्रीटमेंटचा प्रोटोकॉल होता तर त्याच्यामध्ये त्याच्या आहारामधले जे असे घटक होते की जे फार उष्णता शरीरामध्ये वाढवणारे होते किंवा त्याचा जो आहार आहे तो व्यवस्थित पचत नव्हता, तर त्याची विदग्धता वाढवणारे होते आणि त्यामुळे खराब पित्त शरीरामध्ये निर्माण होत होतं. तर ह्या गोष्टी आम्ही त्यांना ज्या गोष्टी अनावश्यक आहेत त्या कमी करायला सांगितल्या आहारातून आणि त्याच्याऐवजी थंड जे पदार्थ आहेत ते त्या आहारामध्ये वाढवायला सांगितले. त्यानंतर त्यांना धान्यक हिम, धान्यक हिम म्हणजे एक आयुर्वेदिक ट्रीटमेंटच आहे असं म्हटलं तरी चालेल. यामध्ये धने जे असतात ते 1 चमचा धने घेऊन 1 ग्लास पाण्यात रात्री भिजत घालायचे असतात आणि सकाळी उठल्यानंतर अनुशापोटी हे पाणी गाळून प्यायचं असतं. तर त्यामुळे सुद्धा शरीरातली उष्णता आणि त्याचसोबत काही टॉक्झिन शरीराच्या बाहेर जायला मदत होते. तर हे धान्यक हिम त्यांना रेग्युलरली घ्यायला सांगितलेलं होतं. आणि त्याचसोबत पंचकर्मातील काही प्रोटोकॉल जसं की बस्ती म्हणून एक जो पंचकर्म आहे तो शरीरातील वात कमी करण्यासाठी मदत करतो, त्याचबरोबर पित्तही शरीरातील कमी होतं या बस्तीने, तर ते आणि त्याचबरोबर विरेचन जी ट्रीटमेंट आहे पंचकर्मातली, ज्याच्या जी मेनली पित्तावरचं पंचकर्म आहे असं म्हणता येईल, तर तेही त्यांना आम्ही करायला सजेस्ट केलं होतं. तर हे सगळे जे प्रोटोकॉल्स आहेत, त्याचबरोबर बाकी इतर गोष्टी आहेत जसं की मेडिटेशन आहे, थोडे फार योगासनं, म्हणजे ओव्हरऑल जे आहे ते आम्ही त्यांना आणि सोबत काही औषधी, अगदी थोड्याफार औषधी ज्या की त्यांच्या प्रकृतीच्या दृष्टीने, इम्बॅलन्सच्या दृष्टीने गरजेच्या होत्या, त्या आम्ही त्यांना दिल्या होत्या. त्या अदर हँड जी स्त्री होती तिच्यामध्येही एंडोमेट्रियोसिसचे सिम्पटम्स होते थोडेफार, ट्युबल ब्लॉकेजेस पण होते. सो त्या दृष्टीने आम्ही ट्रीटमेंट केली. एंडोमेट्रियोसिस कमी होण्याच्या दृष्टीने पहिले 3 महिने जे होते ते शरीराची उष्णता कमी करण्याच्या दृष्टीने जी ट्रीटमेंट आहे ती पूर्ण ट्रीटमेंट प्रोटोकॉल आम्ही त्या स्त्रीच्या बाबतीत केली.
त्यानंतर पुढचे 3 महिने जे होते तर त्या 3 महिन्यांमध्ये ज्यावेळेला आपल्याला कन्सीव्ह करायचं असतं किंवा ज्यावेळेला कन्सीव्ह होणं अपेक्षित असतं तर त्यावेळेला जी थोडीशी असते ती उष्णता वाढवणारी ट्रीटमेंट असते. पण ह्या स्त्रीच्या शरीरात ऑलरेडी पित्त प्रकृती असून थोडेफार एंडोमेट्रियोसिस जी आहे ती सुद्धा पित्त विकृतीतूनच तयार होतं असं आयुर्वेदाचं म्हणणं आहे. त्यामुळे ह्या गोष्टी असल्यामुळे सुरुवातीचे 3 महिने हे पित्त कमी करणारी, शरीराला थंडावा देणारी ट्रीटमेंट होती आणि एकदा ते करेक्ट झाल्यानंतर पुढची जी ट्रीटमेंट होती ती थोडीशी शरीराला उष्णता वाढवणारी अशी होती, जेणेकरून कन्सेप्शनला मदत होईल. प्लस त्यांचे जे ट्युबल ब्लॉकेजेस होते तर त्या दृष्टीने त्यांना उत्तर बस्ती ही आयुर्वेदातील खूप छान ट्रीटमेंट आहे, ती ट्रीटमेंट घेण्यासाठी आम्ही सांगितलं होतं. सो ह्या सगळ्या व्यवस्थित प्रोटोकॉल फॉलो केल्यानंतर त्यांनी डाएट व्यवस्थित केलं, झोपेचं शेड्यूल, स्ट्रेस लेवल्स ह्या सगळ्या गोष्टी जशा आम्ही त्यांना सजेस्ट केल्या होत्या तशा त्यांनी फॉलो केल्या आणि त्यामुळेच त्यांना ऑलमोस्ट ज्यावेळी आम्ही सांगितलं की तुम्हाला आता कन्सीव्ह होण्यासाठी ट्राय करायचं आहे. यामध्ये आणखी एक फॅक्टर आहे, आयुर्वेदानुसार आपण कन्सीव्ह होण्यासाठी त्यांना फक्त ओव्ह्युलेशन डेमध्येच एकमेकांशी जो कॉन्टॅक्ट ठेवण्यास सांगत नाही. तर आयुर्वेदानुसार पिरियड्स आल्यानंतर त्या दिवसापासून 7वा दिवस झाला की त्याच्यानंतर पुढचे पिरियड्स येईपर्यंत प्रत्येक आठवड्यात साधारण 2 ते 3 वेळेला त्यांना आपण कॉन्टॅक्ट ठेवायला सांगतो. तर ही आयुर्वेदिक मेथड आहे, त्या मेथडनी त्यांना आपण कॉन्टॅक्ट ठेवायला सांगितले आणि पुढच्या 1-1.5 महिन्यातच त्यांना गुड न्यूज मिळाली. तर अशी ही पूर्ण त्यांची केस होती. मी तुम्हालाही सांगू इच्छिते आणि मी माझ्या सगळ्या पेशंटना सुद्धा सांगते की 95% ट्रीटमेंट ही तुमच्या हातात असते. तुम्ही जेवढ्या श्रद्धेने, तेवढ्या फेथने हे सगळं फॉलो करता, विश्वास ठेवून फॉलो करता आणि व्यवस्थित फॉलो करता, तेवढे छान रिझल्ट तुम्हाला मिळू शकतात. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला जर कोणी असं असेल की जे IVFसाठी IUIसाठी ट्राय करणार असेल किंवा काही कारणाने त्यांना कन्सीव्ह होत नाहीये, तर आपल्याकडे हे खूप छान शास्त्र आहे आयुर्वेद, त्याचा एकदा सजेशन नक्की घ्या, एकदा विचार नक्की करा, ही ट्रीटमेंट एकदा घ्या. नाही झालं तर मग पुढचे 5%मध्ये इतर गोष्टी येतातच. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून तुमच्या काही शंका असतील तर कमेंट करून मला नक्की कळवा. आणि आपला जे आयुर्वेदिक लाईफस्टाईल आहे, जे मगाशी एकदा मी केलं की आयुर्वेद लाईफस्टाईल शिकवण्यासाठी मी फ्री वेबिनार घेत असते. तुम्हाला जर हे वेबिनार जॉईन करायचं असेल तर तसं कमेंटमध्ये मला आयुर्वेदा लाईफस्टाईल एवढाच मेसेज करा, तुम्हाला वेबिनारची लिंक मिळून जाईल. धन्यवाद.